नमस्कार मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी आपल्या राजाची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. फक्त सेलू शहरातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अतिशय मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आमची लहानी मुलगी आद्या हिने तिच्या बाबांजवळ हट्ट केला की बाबा, मला देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या उत्सवाच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. अगदी कुर्ता पायजामा घालून तिने त्या कार्यक्रमाला जाण्याचा हट्ट केला आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी तिने तिच्या बाबांना खांद्यावर घेण्याचा हट्ट केला आणि अगदी तिच्या बाबांनी देखील तिला खांद्यावर घेऊन हा संपूर्ण कार्यक्रम दाखवण्याचा तिचा हट्ट हा पूर्ण केला. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव उच्चारताच आपल्या अंगामध्ये उत्साह संचारतो. आपल्या महाराष्ट्राची आन बाण आणि शान असणारे महाराज हे सर्वांचेच आदर्श आहेत. येणाऱ्या पिढीला लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आणि त्यांच्याबद्दलची योग्य माहिती असणे हे आवश्यक आहे. आपण एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार देखील आपण लहान मुलांच्या मनामध्ये बिंबवणे हे आवश्यक आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावातच सर्व काही आहे. शिवाजी शहाजी भोसले अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज, मराठा साम्राज्याचे संस्थापक, ज्यांनी आपलं साम्राज्य महाराष्ट्रापुरतेच मर्यादित न ठेवता संपूर्ण भारतात पसरवले. मित्रांनो, असा राजा पुन्हा होणे नाही आणि म्हणून अशा राजांच्या कथा मुलांना आपण गोष्टीरूपामध्ये सांगणे हे अतिशय आवश्यक आहे. शिवजयंतीच्या उत्सवामध्ये आद्या सहभागी झालीच, परंतु आद्याला छत्रपती शिवाजी महाराजांना जवळून पाहायचे होते, जवळून त्यांचे दर्शन घ्यायचे होते आणि म्हणून तिने तोही देखील हट्ट पूर्ण केला. तिच्याच शाळेतले शिक्षक बामणे सर हे तिच्या सोबत होते आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत आद्याचे सुंदर छायाचित्र देखील काढले. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे हिरो असणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवूया आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करूया. मित्रांनो, आद्याचा हा हट्ट पूर्ण करण्यासाठी आम्हाला देखील खूप आनंद झाला. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.